नमस्कार, मी सचिन घनश्याम फडतरे, दोनशे एक्कावन्न दक्षिण सोलापूर तालुका मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय संतोषभाऊ पवार हे या ठिकाणी उभे आहेत. तर मी दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्व सुज्ञान मतदारांना एक सांगू इच्छितो की तुम्ही पाहिला असेल की आत्तापर्यंतच्या ज्या निवडणुका झाल्या त्या सर्व निवडणुका जाती धर्मावरती झालेल्या आहेत आणि ह्याही निवडणुका त्याच प्रकारे होत आहेत. तर वंचित बहुजन आघाडीचे एकमेव उमेदवार असे आहेत की ते जाती धर्माच्या पलीकडं या दक्षिण सोलापूर तालुक्याला माझं सोलापूर, माझी जात सोलापूर या पद्धतीने निवडणुका लढवत आहेत. तर पूर्ण तमाम पूर्ण आणि तमाम मतदार बंधू भगिनींना एवढं सांगू इच्छितो की तुम्ही सर्वांनी येत्या वीस तारखेला मशीनवरचं बारा नंबरचं गॅस सिलेंडरचं बटन आहे, ते बटन दाबून संतोष पवार यांना विजयी करावं एवढी मी सर्वांना विनंती करतो. तर संतोष भाऊ पवार यांनाच का विजयी करावं? कारण तुम्ही पाहिला असेल की दहा वर्षाखालचा जो विकास आहे तो विकास नाही तर पूर्ण तालुका भकास झालेला आहे. या राजकारणी लोकांनी पूर्ण तालुक्याला भकास केलेला आहे. या ठिकाणी कुठल्याही कुठलंही रोजगार निर्मिती नाही तरुणांसाठी. तरुण या तालुक्यातील पूर्ण तरुण जो आहे तो पुणे मुंबई सारख्या मोठ्या सिटीमध्ये शहरामध्ये स्थलांतरित झालेला आहे. गाव रिकामं पडलेलं आहे, गाव ओसाड आहे. त्या तरुणांचे आई वडील तरुण मुलं कधी येतील आमची, आम्हाला भेटतील कधी, ह्या अपेक्षेनं वाट पाहतात. हा जर पूर्ण पूर्ण जर सिस्टीम बदलायची असेल तर संतोष पवार हा एकमेव पर्याय आहे. का तर ते स्वतः उद्योगपती आहेत आणि या तालुक्यामधील पन्नास हजार सुशिक्षित तरुणांना काम देण्याचा त्यांचा मानस आहे आणि ते निवडून आल्यानंतर पूर्ण करू शकतात. निवडून येऊ द्या अगर नाही येऊ द्या तर हे तरुणासाठी काम करणार हे आम्हाला त्यांच्याबद्दल विश्वास आणि खात्री आहे.
तर वंचित बहुजन आघाडीचे सत्ताधारी महायुती आणि महाविकास आघाडीने जास्त जास्त घेतल्यास वाटते का तुम्हाला?
हो, शंभर टक्के धास्ती घेतलेली आहे. कारण त्यांचा प्रचार, प्रचाराचा वेग आणि त्यांच्या मागे जे तरुण मुलं आहेत हा बघून नक्कीच महायुती आणि महाविकास आघाडीनं धास्ती घेतलेली आहे. आणि तेवीस तारखेला तुम्हाला निकाल लागल्यावर समजेलच की संतोष पवार हे निवडून येणार आहेत.
कारण कालच सुभाष देशमुख यांच्या सभेला कर्नाटक राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान आमदार येऊन गेले, तर हे कुठेतरी याचा वंचितला फटका बसेल असं वाटतंय?
नाही हो, कसं फटका बसणार? त्यांनी येऊन ते येऊन गेले म्हणजे काय विकास झाला गावचा? का गावात त्यांनी एखादा उद्योगधंदा आणला, का फॅक्टरी आणली, का तरुणांना काम दिलं? आले येऊन बडबड करून गेले. कसं असते माहितीये का, त्यांचं दहा वर्षाच्या अगोदरचं तुम्ही पहा जाहीरनामा आणि आताचा जाहीरनामा पहा, तोच प्रत्येक वेळेला तोच जाहीरनामा. आणि आता आमचं वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष पवार यांचा जाहीरनामा पहा की यात फक्त तरुणांना रोजगार निर्मिती आणि उद्योगधंदा याशिवाय त्यात काहीच नाही आणि शेतकऱ्यांच्या हिताचा पूर्ण जाहीरनामा आहे.
आणि आज महाविकास आघाडीच्या वतीने मंद्रुप येथे शिवसेनेचे जे उमेदवार आहेत अमर पाटील यांनी बानगुडे पाटील यांना आणले होते, याचा बी कुठेतरी काय त्यांना फायदा होईल?
नाही हो, कसं आहे माहिती आहे का, बानगुडे पाटील असतील किंवा मुख्य कर्नाटकचे मुख्यमंत्री असतील, मला एकच सांगायचं तुमच्या माध्यमातून, रोजगार निर्मिती जर झाली तरच सुशिक्षित बेरोजगारी कमी होणार आणि सुशिक्षित बेरोजगारी कमी झाली तरच तालुक्याचा विकास होत असतो.
आता यांनी
ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली त्यावेळेला व्यक्तिगत स्वातंत्र्य दिलेलं आहे हे तर खरं आहे. तर आजकालचा जो प्रत्येक मतदार असेल किंवा उमेदवार असेल, व्यक्तिगत स्वातंत्र्यामुळे तो काहीही बोलू शकतो, पण शेवटी मतदारांना जो अधिकार दिलेला आहे, मतदार राजा जो आहे तो मतदार राजा तेवीस तारखेला निकाल सांगेल नेमकं कोण निवडून येणार.
आता वंचित बहुजन आघाडीच्या मतामध्ये आणि दक्षिण सोलापूर परिवर्तन आघाडीचे युवराज राठोड हे दोन्ही आता बंजारा समाजाचे नेते आहेत, तर हे कुठं तर फटका या दो दोन्हीच्या मतामध्ये डिवायडेशन होईल वाटते का तुम्हाला, युवराज राठोड आणि संतोष भाऊंच्या?
नाही, कसं आहे माहिती आहे कसं आहे माहिती आहे का, गेल्या वेळेस वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार युवराज राठोड हे होते, पण त्यावेळेला त्यांनी काय केलं ते आम्हाला माहिती आहे. त्यांनी प्रचारही केलेला नाही, प्रचार आम्ही केला पक्ष म्हणून, त्यांनी काहीच केलेलं नाही. फक्त आता त्यांचं काय आता वैयक्तिक वयमनस्य आहे का काय ते आम्हाला माहित नाही, पण युवराज राठोड हे एक चुकीचे उमेदवार आहेत असं मला वाटतंय. ते चुकीच्या माध्यमातून उभारलेत. सोलापूर तालुक्यातील दोनशे एकावन्न मतदारसंघातील सर्व मतदार राजांना, सुशिक्षित मतदारांना एवढंच आवाहन करू इच्छितो, जर आपल्या तालुक्याचा विकास पाहिजे असेल आणि या तालुक्यातील माता आणि पालकांना मी एवढं आवाहन करू इच्छितो की आपलं पाल्य जर शिकून पुणे मुंबई सारख्या शहरात जाऊ नये असं तुम्हाला जर वाटत असेल तर आपल्या वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार संतोषभाऊ पवार यांना भरघोस मतं द्यावी आणि त्यांच्या चिन्ह गॅस चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना विजयी करावं, एवढं मी विनंती करून सांगू इच्छितो.